भाजप आमदार नितेश राणे यांनी मुस्लिमांविषयी केलेल्या एका वादग्रस्त विधानाचे राज्यात तीव्र पडसाद उमटत आहेत. ज्येष्ठ माकप नेते नरसय्या आडम मास्तर यांनी त्यांच्या या विधानाचा खरपूस समाचार घेतला आहे. तसेच नारायण राणे यांची भेट घेऊन त्यांना आपल्या पोरांना आवरण्याचा सल्ला देणार असल्याचेही म्हटले आहे. नारायण राणे माझे चांगले मित्र आहेत. मुंबईला गेल्यानंतर मी त्यांना भेटून आपल्या मुलांना आवरण्याचा प्रयत्न करा असे आवर्जून सांगेन, असे ते म्हणाले. नितेश राणे यांचा मुस्लिमविरोधी एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. पोलिसांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेने पाहिले तर त्यांना दोन थापडा मारून या. तुम्हाला कोणीही हात लावू शकत नाही. एकच फोन आला पाहिजे. नितेश साहेब कार्यक्रम केला, आता आम्हाला वाचवा. कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमची असेल, पोलिसांपुढे सांगत आहे. माझे काही वाकडे होणार नाही. आपला बॉस सागर बंगल्यावर बसला आहे, असे नितेश राणे या व्हिडिओत म्हणताना दिसून येत आहेत.